परंतु माझं वैयक्तिक मत आज रोजी असं झालं आहे की निवडणुका नसल्या आणि सदस्य किंवा अध्यक्ष जरी नसले तरी धारूरचा विकास होऊ शकतो. धारूरचा विकास जो खुंटलेला होता मध्यंतरीच्या काळात, तो प्रशासकाच्या काळात झाला. याचा अर्थ असा निघतो की आपल्याला नगर परिषदेसाठी निवडणूक घ्यायची काही आवश्यकताच नाही.
तसं काय आपलं आहे कोणी जवळपास?
माझ्या पाठीमागं कुठलाही आमदार, खासदार, मंत्री, संत्री येणार नाही आणि मी कुठल्याही पक्षाचा बांधील नाही. मी सर्व पक्षाचा सर्वसामान्य अपक्ष एकनिष्ठ कार्यकर्ता आहे.
धारूर शहरासंदर्भात जे 2025 निवडणूक लागलेली आहे, नगरसेवक नगराध्यक्षासाठी आपल्या काय समस्या आहेत?
सर्वप्रथम dharur Nagar Parishad सार्वत्रिक निवडणूक 2025 ही 9 वर्षानं होत आहे, ही एक अत्यंत आनंदाची बाब आहे. परंतु माझं वैयक्तिक मत आज रोजी असं झालं आहे की निवडणुका नसल्या आणि सदस्य किंवा अध्यक्ष जरी नसले तरी धारूरचा विकास होऊ शकतो. कारण की मुद्देसूद गोष्टी ज्या आहेत, आज प्रशासकाच्या काळात रस्ते आणि धारूरचा विकास जो खुंटलेला होता
पासून म्हणजे कसं आहे, नाली प्रश्न, बस स्टँडचा प्रश्न
पण
मध्यंतरीच्या काळात, तो
हा मार्गी लागलाय.
लोकशाही आहे, लोकशाही मार्गानं कुठंतरी एक सरकार चालवण्यासाठी, शहर
प्रशासकाच्या काळात झाला. याचा अर्थ असा निघतो की आपल्याला नगर
आहे बरोबर आहे,
चालवण्यासाठी
परिषदेसाठी निवडणूक
आवश्यक आहे, बरोबर आहे,
आवश्यक आहेच.
घ्यायची काही आवश्यकता.
बरोबर आहे.
परंतु म्हणजे या माझ्या म्हणण्याचा उद्देश असा की म्हणजे सदस्य जे आहेत किंवा जे काही बॉडीवरचे अध्यक्ष वगैरे राहतील, त्यांनी त्यांच्या कार्यकाळात मग काय काम केलं, हा माझा प्रश्न आहे.
धारूर शहरातून जो पंढरपूर खामगाव रस्ता जातो त्या हद्दवाढी संदर्भात?
हद्दवाढ म्हणजे काय की धारूर म्हणजे NH 546 काही जो मार्ग आहे आपला महामार्ग, तो रस्ता निर्माण झाल्यानंतर एक तर त्यावर आज रोजी नगरपालिकेच्या हद्दीत पूर्ण अतिक्रमण आहे. अतिक्रमण असो,
अतिक्रमण कुठं आहे?
धारूर म्हणजे फुटपाथ तर कायमच ना, फुटपाथ तर नाहीच ना आज,
म्हणजे फुटपाथवरती अतिक्रमण आहेत, म्हणजे धारूर खामगाव या रोडचे.
पूर्ण हां रस्ते अतिक्रमण आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की धारूर शहराची हद्दवाढ जेव्हापासून नगरपालिका निर्मिती झाली तेव्हापासून कुठल्याही प्रशासकाच्या काळात ती हद्दवाढ होण्यासाठी प्रस्ताव पाठविण्यात आलेला नाही. आज रोजी देखील हद्दवाढीचा प्रश्न मर्यादित आहे, कायम आहे.
बरं, असं वाटत नाही का धारूर शहरासाठी या तालुक्यासाठी एखादं मेडिकल कॉलेज या एखादं नर्सिंग कॉलेज या कुठलं कॉलेज गव्हर्नमेंटतर्फे असावं?
धारूर शहर विकासाकडे नेऊ, धारूरची बाजारपेठ पुनर्जीवित करू, ह्या सर्व गोष्टी नुसत्या फक्त आश्वासनापुरत्या मर्यादित आहेत. धारूरचं इलेक्शन जे चालू आहे, जी निवडणूक आहे, ती जनतेला आश्वासन देऊन तुम्हाला पाणी देऊ, तुम्हाला रस्ता देऊ, तुम्हाला स्वच्छता देऊ, तुम्हाला दिवेबत्तीची योजना करू, या मूलभूत गरजा नगरपालिकेला देणं म्हणजे देणंच आहे.
भेटलात का?
परंतु विकासाच्या बाबतीत आज जी गोष्ट आहे, विकास म्हणजे काय तर दळणवळण वाढणं. दळणवळण कसं वाढेल तर तुम्ही दळणवळण वाढण्यासाठी काय तुम्ही म्हणजे योजना अवलंबिल्यात त्याआधी तुम्ही आम्हाला सांगा, तर आम्ही त्याचा म्हणजे विचार करू. जसं की आज रोजी अंबेजोगाई रस्त्यावर उमराई येथे पाहिलं तर एक डीफार्मसी कॉलेज उभारलेलं आहे आणि त्या ठिकाणून म्हणजे ग्रामीण भागात कॉलेज उभा टाकले जातात, म्हणजे दळणवळण वाढू शकतं. कशामुळं की विद्यार्थी येतील, हॉस्टेल होतील, त्यांचे आईवडील येतील, व्यापारपेठ राहील.
असं नगरपालिका एखादं कॉलेज या शाळा नगर परिषदची सुरू करू शकत नाही का?
नगर परिषद नाही करू शकत, परंतु जे कोणी प्रस्थापित नेते मंडळी आहेत यांनी हा विचार करून आपली जन्मभूमी, कर्मभूमी, मातृभूमी हा शब्द याच्याशी आपलं काही नातं आहे का, त्याच्याशी कसं वागावं, आपलं नाव भविष्यात निघावं की जसे की नरेंद्र प्रसाद शुक्ला यांच्या काळात सर्वप्रथम पाईपलाईन आली, तालुका नसताना किंवा काहीही नसताना.
बरं,
तसंच वीज म्हणजे विद्युत केंद्र आलं. आवरगावकर साहेबांच्या काळात ST महामंडळ आणि कॉलेज हे निर्माण झालं. तसंच शेषरावजी फावडे यांच्या काळात उपळी ही धनेगावची पाईपलाईन आली. तसं महेश गायकवाड साहेबाच्या काळात रस्ता निर्माण झाला. या आठवणी येणाऱ्या गोष्टी, या अशा स्मरणात राहणाऱ्या गोष्टी या नेत्या लोकांनी करायला पाहिजेत असं माझं म्हणणं आहे.
मला असं म्हणायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते अंबाचुंडी जे आपले ग्रामदैवत आहे अंबाचंडी माता, या रोड संदर्भात काय बोलता आपण?
त्या रोडविषयी मी वकील संघाचा माजी सचिव असल्यामुळं त्या काळात मी रस्ता चांगल्या प्रकारे दर्जेदार व्हावा याच्यासाठी आम्ही पाठपुरावा केला, परंतु त्या पाठपुराव्यास आम्ही कमी पडलो. केवळ डागडुजी करून मुरुम टाकून तो रस्ता निर्माण झाला. आज रोजी धारूर ग्रामदैवत अंबाचोडी आणि किल्ला या ठिकाणी जाण्यासाठी आंबेडकर चौक ते त्या ठिकाणापर्यंत कसल्याही प्रकारे रस्ता नाही. केवळ 9 दिवस गाजावाजा करून ग्रामदैवत आहे, खूप चांगलं आहे, जागृत दैवत आहे, अशा गोष्टी केल्या जातात. त्याच्यानंतर त्याचा विचार आणि जनता आश्वासन दिल्यावर ऐकते आणि नंतर विसरून जाते. दिवाळीत महिनाभर पाणी नव्हतं तरी या लोकांनी काय केलं? इवन कोरोनाच्या काळात कुठला सदस्य, कुठला मेंबर तुमच्या मदतीला आला ह्याची काही विचारपूस त्यांनी केली का? आजपर्यंत करीत नाहीत.
आपण एक माननीय न्यायालयामध्ये सदस्य आहात, तर तुम्हाला इथल्या लोकप्रतिनिधीकडून काय अपेक्षा आहे?
आता धारूर न्यायालयाचा आमचा एक प्रश्न आहे की जो वरिष्ठ सर न्यायालय निर्मितीबाबत त्याच्यासाठी आमचा पाठपुरावा तर चालूच आहे, परंतु मुंबईला जाणे किंवा अजून अन्यत्र आमचे जे काही याचिका वगैरे करणे याच्यासाठी जी काही मदत लागते ती बऱ्याचशा लोकांनी करण्याची तयारी दर्शवलेली आहे. तरीही अजून इतर काही वरिष्ठ मंडळींनी तसं सहकार्य केलं तर धारूरला वरिष्ठ न्यायालय, वरिष्ठ सर न्यायालय निर्माण होऊ शकतं.
बरं, आता ST महामंडळ जे आपलं धारूरमध्ये डेपो आहे, जिथून बस ज्या आगारातून सुटतात, तर याच्याबद्दल काय समस्या आहे आपली?
धारूरचं बसस्टँड हे 3 तालुक्यासाठी आहे, केज, वडवणी आणि धारूर. आणि आज रोजी जर बघितलं तर धारूर मार्केटची अवस्था 1900 साधारण बसस्टँड निर्मितीपासूनच मी म्हणतो की बस डेपो निर्मितीपासूनच की माजलगावहून धारूरला येण्यासाठी माजलगाव कोल्हापूर ही 6 वाजल्यानंतरची गाडी जर आली तर धारूरला येणं म्हणजे बंद. तसंच केजहून 8ची गाडी जर आली तर धारूरला येणं बंद. 8:30ची आंबेजोगाईची गाडी धारूरला आली तर गाव बंद. म्हणजे धारूर हे दिवस मावळला की धारूरचं मार्केट बंद अशी अवस्था आहे. तर या गाड्या वाढविणं किंवा अजून म्हणजे धारूरसाठी ज्या गाड्या चालू आहेत, जशी की धारूर अकोला चांगली चालणारी गाडी बंद पाडली या लोकांनी, कोण विचारतं यांना? विचारणारा कोणी नाहीच आहे त्यांना. हे जे नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत किंवा गावचे जे प्रतिष्ठित आहेत, यात म्हणजे कोणी प्रत्येक गोष्टीवर बारकाईनं लक्ष देणं आवश्यक आहे. मध्यंतरीच्या काळात लाईट जात होती, येत होती 0 5-5 मिनिटाला, त्याचं कारण कोणी विचारायला तयार नाही. म्हणजे तुम्ही जनतेचे जे प्रश्न आहेत क्षुल्लक ते काम करू शकत नाही.
बरं, आज या निवडणुकीसंदर्भात आपणास काय वाटतं की नगरसेवक या नगराध्यक्ष कसा असावा?
आता हे जे काही नगरपालिकेत निवडणूक लढविण्यासाठी उभे राहिलेले उमेदवार आहेत, तर त्यांनी आता कसं झालं आहे की प्रस्थापित पक्षातून दुसऱ्या पक्षात तिकिटासाठी इकडून तिकडं, तर जे काही तुम्ही कामं सत्तेत असताना करू शकला नव्हतात, मग तुम्ही विरोधक म्हणून त्याच्यासाठी तुम्ही काय केलं याचं उत्तर त्यांनी आधी जनतेला द्यावं. प्रस्थापितांनी त्याला म्हणजे होऊ दिलं नाही किंवा केलं नाही, तर मग विरोधकांनी त्याच्या ते काम करण्यासाठी तुम्ही काय केलं, कसल्या प्रकारे विरोध केला की नाही हे काम चांगलं आहे, हे व्हायलाच पाहिजे, याचं उत्तर द्यायला पाहिजे.
बरं, तुम्हाला असं वाटतं का की यावेळेस नगर परिषद 2025 मध्ये काही नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल?
भरपूर प्रमाणात. कारण की जनतेचं एक मत झालं की प्रस्थापित लोक जे आहेत की यांना सगळ्या खिळी माहीत झाल्यात आज की नगरपालिकेत निवडून एकदा 5 वर्ष गेले तर ते पुन्हा जो काही फंड येतो त्या फंडाचा उपयोग म्हणण्यापेक्षा मी दुरुपयोग मानणार की कसा करायचा आणि स्वतःचे घरं कसे भरायचे, याच्याशिवाय आज रोजी काही नाही. आणि इवन मी म्हणणार निवडणूक म्हणजे फक्त 5 वर्ष स्वतःचे घरं चालविण्यासाठीचा व्यवसाय झाला आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आपल्यासोबत होते आज ॲडव्होकेट शुक्ला अवस्थी साहेब. यांनी भरपूर काही त्यांच्या मनातले काही कारणं असतील, इच्छा असतील, काही शहरातील समस्या असतील या मांडल्यात. मी.
पुन्हा लोकांचा लाईटचा प्रश्न आहे. ज्या जागेवर समजा अनेक लोकांची नवीन वस्ती बसलेली आहे त्या जागेवर लाईट नाही, पोल नाही, तर त्याचा प्रश्न आहे तो मी मार्गाला लावणारच आहे.
बरं, मला मला एक म्हणायचं आहे की आता एवढे मोठे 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 प्रस्थापित नेते आहेत, तुम्हाला असं वाटतं की त्यांच्या पुढे तुम्ही असं त्यांना टफ देऊ शकता?
हो, देऊ शकतो ना. मी सर्वसामान्य साधारण उमेदवार आहे आणि मी मिस्त्री काम करतो, मिस्त्री काम आहे, काम करतो आणि माझ्या पाठीमागे जनतेचा खूप मोठा पाठिंबा आहे. आणि मी काय असा मोठे मोठे माझे कुठे बॅनर लावलेले नाही. एक बॅनरला 20,000 रुपये खर्च येतो असे मोठा आणि माझी पॉम्पलेट वाटलेली नाही, कुठं माझा एक रुपया खर्च झालेला नाही आणि बॅनर सुद्धा मी लावलेले नाहीत. मी जनतेच्या समोर हात जोडून आणि डोअर टू डोअर प्रचार करून मी सगळं म्हणजे मत मी विजय
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं हे जे बॅनर लावलेले आहे ते होते तेवढं तुम्ही करू शकत नाही, म्हणजे तुम्ही तेवढं तुमची तेवढ्यात कुवत नाही खर्च करण्याची, तुम्ही गरीब माणूस आहे.
हा नाही करू शकत नाही, माझी तेवढी कुवतच नाही. मी गरीब सर्वसामान्य साधारण माणूस आहे. मी कुठं 1000 रुपये रोजानं 1000 रुपये रोजाचा माणूस आहे आणि मी जनतेची कामं करण्यासाठी मी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे.
बरं, मला दुसरं म्हणायचं आहे,
माझ्या सभेला कुठला आमदार येणार नाही, कुठला खासदार येणार नाही, अगर काही नाही. माझ्या पाठीमागे कुठल्या आमदाराचे खासदाराचे बॅकिंग नाही.
आता उद्या माननीय मंत्री पंकजाताई मुंडे व अजितदादा पण प्रचारासाठी येणार आहेत असं म्हणतात, तसं काय आपलं आहे कोणी जवळचं?
हो, माझ्या पाठीमागे कुठलाही आमदार, खासदार, मंत्री, संत्री येणार नाही आणि मी कुठल्याही पक्षाचा बांधील नाही. मी सर्व पक्षाचा सर्वसामान्य अपक्ष एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि मी नवीन उमेदवार असल्यामुळं सगळं जनता माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे आणि मी बहुमतानं विजय येणारा उमेदवार आहे. मी सगळ्याची मतदाराच्या रूपामध्ये, मतदानाच्या रूपाशी सगळ्याची सामोरे जाण्याची प्रयत्न माझ्याशी डोअर टू डोअर जाऊन मी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यासाठी जनता मला खूप मोठ्या मताने विजयी करणार आहे. हे पण मी सांगू शकतो की मतदान माझ्या पाठीशी आहे, गुलाल माझ्या पाठीशी, आज गुलाल सुद्धा माझ्या पाठीशी उभा आहे. गुलाल माझा विजयाचा वाट बघत आहे की 3 तारखेला 100% मलाच गुलाल लागणार आहे, ही सर्व जनतेला विश्वासानं सांगतो आणि माझा विजयी आहे सांगतो.
धन्यवाद पुंडलिकजी. आज आपल्यासोबत नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार पुंडलिक शिंदे होते आणि धन्यवाद.
पुंडलिक शिंदे.
मी प्रदीप भांगे, SP live Marathi व न्यूज 18 तेजस्वी वार्ता, धारूर.